कुठला कलर घेते? हा, घे.
मला.
हा, घे घे. आता ह्याच्यावर दाब. हा, कशाला द्यायचंय त्याच्यावर? <laughs> जमलं? जमतंय का?
ते कुठं जातंय ते?
त्याच्यावर बरोबर. हा, दाब. हा, जमतंय केलं का माहीला?
आता.
हा, घे घे. इथं इथं कलर घे, कलर घे. हा, दे. ढग ब्ल्यू असते, रेडच काय देते त्याला पण? दुसरा कलर दे ना. बरं, ठीक आहे, चल घे परत दुसरा कलर घे आता. होम मध्ये, होम मध्ये. हा, बरोबर. Very good, very good. तुम्हाला वाटेल माहीचा हात नाहीये, पण हा माहीचाच हात आहे. हा, घे ऑरेंज. खाली सरकव जरा थोडासा ॲरो. हा, आता दाब. हा, व्हेरी गुड. घे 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 घे, खाली घे. कशाला देते? स्टारला देते का? ओव्हलला दे, ओव्हलला. ओव्हल कुठे आहे? व्हेरी गुड, ओव्हलला दे. अरे, रेड झाला फिर. थांब, बघू बरं मी काय काय होतंय नक्की. ऑरेंज, ऑरेंज आलाच नाही बाळा इथं. थांब एक मिनिट थांब. ऑरेंज आता बघू बरं. सर, हात काढ. हा, बघ आला ऑरेंज. हा, आता आता घे. आता कर बरं, बघू बरं. ब्ल्यू घे. हा स्काय ब्ल्यू कलर घे आणि हा स्कायला दे. ब्ल्यू, स्काय ब्ल्यू, खालचा वाला स्काय ब्ल्यू त्याच्या इकडं. हा, बरोबर. Very good, very good, very good. हा, बरोबर आहे. घे. घेतला नाहीस. हा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा.
तिथं दाबायचं.
हा हा, चल खाली घे. इथं इथं इथं. हा, घे घे. ढगाला दे. हा, बरोबर. क्लाउड दा, क्लाउड इथं इथं. हा, दे. वाव, जमलं माही. हा, नग नग नग. चला, करा पुढं. नेक्स्ट, नेक्स्ट कोणता कलर घेणार आहेस आता तू? पर्पल. ओ, पर्पल कशाला देणार आहे आता तू? हा, दे. तिथं नको काय करू. खाली ते डायरेक्ट पर्पल खाली दे. कशाला पाहिजे त्याला? व्हेरी गुड. स्टारला देते का? हो.
हा, अजून ह्या मोठ्या सर्कलला दे ना. येल्लो कलर दे, येल्लो, लाईट येल्लो कलर दे. हा, दे येल्लो. हा, दे. हा, दे खाली घे, खाली खाली घे, दे येल्लो कलर. Very good. आणि आता त्या ॲरो राहिलाय ना, ॲरोला कलर दे कोणता तरी. हा, बस बस. झालं?
नाही.
झाला की, बसला की कलर. तू कलरच तसा सिलेक्ट केलायस. ठीक आहे. हे बघा, माहीनं खालचा राहिलाय आपला रेक्टँगलला. हा, वरती वरती वरती. हा, तिथं दे. हा हा, दे. रेक्टँगल तेवढा राहिलेला. आता आपण हे सगळं वरती घेऊया थोडस पिक्चर.
भाली आलं, भाली आलं, भाली आलं, भाली.
भारी आलं बाबा रे बाबा बाबा बाबा, मजा आहे.
भाली आलं, भाली आलं, भाली आलं. बुजू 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 बुजू.
हा, आपण सेव्ह करूया तुझं ते. माहीच्या नावानं सेव्ह करून ठेवूया.
मला अजून एक कलर करायचा आहे.
थांब, इथं आपण माहीचं नाव टाकूया ना. तुझं स्पेलिंग सांग बरं, बघूया आता का माहीला spelling. Mahi, MAHI.
MAHO.
Mahi.
Mahi. Mamma, मला अजून एक, मम्मा, मला अजून एक कलर करायचा आहे. लय मजा येते मला.
हो का?
करून दे ना मला.
हो हो, कर कर. थांबा एक मिनिट.
बाबा बाबा, ती ना इथे ठेवतो अशी.
आपण न्यू पेज घेऊ. थांब जरा, थांब एक मिनिट.
New page. Mamma घे घे घे.
हो ग बाळा. थांब थांब थांब, तसं करू नको बाळा.
माझा लॅपटॉप.